तुम्ही पण कधी ChatGPTला विचारतात का, रिझ्यूम तयार करून दे ना, इंस्टाग्रामला कॅप्शन काय ठेवू, MPSCची परीक्षेची तयारी कसं सुरू करू, डोक्याचा ताण कसा कमी करू किंवा इंटरव्ह्यूचे क्वेश्चन दे ना? मग तुम्ही पण या लाखो लोकांपैकी एक आहेत का जे ChatGPTचा वापर करून आपलं आयुष्य सोपं करताय? पूर्वी एखादी प्रश्न असला की आपण डोकं चालवायचो, त्या पुस्तकांमध्ये आपण प्रश्नाचं उत्तर शोधायचो आणि आता सरळ ChatGPT चालवतोय. आपण विचार न केल्यावर आपल्याला ज्ञान मिळतं का की फक्त माहिती? आता तर मुलं शाळेचे काही प्रोजेक्ट, निबंध हे सगळं AIवर कॉपी पेस्ट करताय. मग आपण याला ज्ञान म्हणू का की फक्त शॉर्टकट? मुलांची क्रिएटिव्हिटी कमी होत चालली आहे, कारण ते कोणताही क्वेश्चन असो, कुठलाही असो, सरळ ते ChatGPTला टाकत आहे आणि सेकंदामध्ये त्याचं उत्तरसुद्धा त्यांना मिळत आहे. मला तरी असं वाटतं एका वेळानंतर त्यांच्या या विचारशक्तीवर याचा खूप मोठा परिणाम होऊ शकतो. मुलं विचार करायचं डायरेक्ट विसरून गेले आहे. त्यांना सगळं काम आता सोपं वाटायला लागलं आहे. AIच्या मदतीशिवाय तर आता एखादी ईमेलसुद्धा तयार करता येत नाहीये किंवा एखादी कॅप्शनसुद्धा टाकता येत नाहीये. जर AI बंद पडलं तर काय करणार? अमेरिकामध्ये AIमुळं अनेक लोकांच्या नोकऱ्या जात आहे, कारण हजारो लोकांचे कामं AIने घेतले आहे. जर हीच लाट आपल्याकडे आली तर आपण सगळे याच्यासाठी तयार आहोत का? ओरिजिनल विचार करणे ही आपली ओळख आहे. जर AI आपल्या वाटेचा सुद्धा विचार करत असेल तर आपण उरतात कुठं? माझाच एक मित्र, तो अभ्यासात खूप हुशार होता. एका वेळेला तो पूर्ण पुस्तकांमध्ये असायचा आणि आता तो पूर्णपणे ChatGPTवर डिपेंड आहे. विचार करण्याचा सुद्धा त्याला कंटाळा येतो. मला तरी ही गोष्ट अतिशय चुकीची वाटली. तर माझं म्हणणं इतकंच आहे, AI वापरा पण विचार करणं सोडू नका. AI हे मदतीसाठी आहे, पण स्वतःचा विचार, निर्णय आणि ज्ञान हे आपलं असलं पाहिजे. धन्यवाद.